संपूर्ण गीत रामायण सोहळ्याच्या दुसऱ्या पुष्पाला रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. ॲडव्होकेट श्री प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कालच्या उद्घाटन सत्रानंतर शनिवारी दुसऱ्या दिवशी Sinhagad road, Hingane, Sun City, Vadgaon आणि खडकवासला मतदारसंघातील हजारो रामभक्त नागरिकांनी भक्तिमय गीत रामायणाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पुणे शहराचे माजी उपमहापौर लाडके नेतृत्व प्रसन्नदादा जगताप, श्री सद्गुरू ग्रुपचे यशवंत कुलकर्णी, अखिल भारतीय विश्व हिंदू परिषदेचे सत्संग प्रमुख दादा वेदक, प्रदीप कुलकर्णी, किशोर चव्हाण, पोलीस निरीक्षक दिलीप दायगांडे, मॉडर्न कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारवार, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे विश्वजीत देशपांडे, सुरेश तोडकर यांच्यासह गीत रामायणाचे सादरकर्ते गायक प्रणव कुलकर्णी व त्यांचे सर्व सहकारी गायक व संगीतकार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येकासाठी उत्तम बैठक व्यवस्था करण्यात आली असून प्रसन्नदादा यांच्यातर्फे हनुमान चालिसाचे पुस्तक आणि श्री स्वामी बॅग्सच्या सहकार्याने तुळशीच्या रोपांचे वाटप सर्वांना करण्यात आले. उत्तम नियोजनाबद्दल नागरिकांनी आयोजकांचे व जगताप परिवारांचे कौतुक केले व आभार मानले.
आज संपूर्ण गीत रामायणाचं दुसरं पुष्प गुंफत असताना प्रणव, अभिजित दादा आणि आम्हा सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना खूप आनंद होतो आहे. काल इतका रंगला होता सोहळा की वेळ उलटून गेलेली सुद्धा कळली नाही.
आपण आपुले काम करू, श्रीरामाचे नाम घातला, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे.
सिंहगड रोड परिसरामध्ये, सन सिटी रोड या भागामध्ये गीत रामायणाचा जो भव्य आणि मोठ्या संख्येने केलेला कार्यक्रम गेले 2 दिवस अतिशय मोठ्या प्रमाणात सिंहगड रोड भागातील नागरिक, बंधू भगिनी, ज्येष्ठ, त्याचबरोबर लहान मुले मोठ्या संख्येने हजारोच्या संख्येने येतात. त्यांची बसण्याची व्यवस्थाही चांगली केलेली आहे. चहा पाण्याचा कार्यक्रमही आहे. तरी मी सर्व माझ्या मित्रपरिवाराला व माझ्या सर्व या गायनात सहभाग असलेल्या सर्व कलाकारांना मनापासून धन्यवाद देतो की जो गेले 2 दिवस चाललेला कार्यक्रम हा अतिशय चांगल्या पद्धतीत सगळ्यांच्या माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने चांगल्या पद्धतीत झाला आहे. आणि उद्या श्रीराम जन्म आहे आणि उद्या आपल्या भागातील जास्तीत जास्त नागरिक बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला येऊन या ठिकाणी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
मर्यादा पुरुषोत्तम अयोध्येमध्ये 22 जानेवारी 2024 500 वर्षाच्या निरंतर संघर्षानंतर प्रभू रामचंद्र स्वगृही अयोध्येत आले. देशभर प्रभू रामचंद्रांच्या रामनवमीचं वायुमंडल आहे. एक चैतन्याची लाट आलेली आहे आणि ह्या सगळ्या वायुमंडलात इथले लोकप्रिय माजी महापौर ॲडव्होकेट मान्य प्रसन्नदादा जगताप आणि जे ईश्वरी कार्यासाठी कटिबद्ध आहेत असे आमचे मित्र मान्यवर यशवंतराव कुलकर्णी यांचं सद्गुरू ग्रुप विद्यमान आहे. ही जी 3 दिवसीय रामकथा माला झालेली आहे अविस्मरणीय आहे आणि रामनवमीच्या पार्श्वभूमीवर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचा धवल चारित्र्याचा आदर्श ठेवून आम्ही सगळे वाटचाल करू. रामराज्याची निर्मिती 100% होणार, त्यात आजच्या या 3 दिवसाच्या रामगायनाचा एक मैलाचा दगड ठरेल असं मी सांगेन.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम जय श्री राम प्रभु ऐकती, जय श्री राम प्रभु ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
कालपासून मी या कार्यक्रमाला येतो. हा कार्यक्रम ऑलरेडी गवी माडगुळकर यांच्यामुळे त्यांच्या लिखाणातून आणि सुधीर फडके यांनी जे गायलेले आहे गीत रामायण त्याला तोड नाही. ते हा कार्यक्रम मला वाटतं रेडिओवर पहिला प्रसारित झाला होता नाही, 1955-56 साली काहीतरी मला वाटतं. त्यावेळेला तो फार गाजला होता तो कार्यक्रम आणि त्यानंतर हा कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी प्रसारित झालेला आहे आणि सुधीर फडके यांनी तो अतिशय सुंदर शब्दात संगीत त्यांचं आहे आणि गायनही त्यांचं आहे. अशा सुंदर शब्दात त्यांनी तो कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि आज जो आम्ही कार्यक्रम बघतोय कालपासून, हा प्रणव कुलकर्णी आणि त्यांचे सहकारी, अतिशय सुंदर आवाज आहे सगळ्यांचे आणि गाणी सर सुंदर घेतलेलं आहे, संगीत सुंदर केलेलं आहे आणि आम्हाला रामाच्या राज्यामध्ये ते घेऊन गेलेले आहेत. रामाचा काळ आम्हाला अनुभवता आला आणि याबद्दल या सर्वांचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि सर्वांची बैठक व्यवस्था आणि ही व्यवस्था फार सुंदर केलेली आहे. त्यांनी पुस्तक वाटलेली आहे छानपैकी, तुळशीची रोपं वाटलेली आहेत. तर एवढा खर्च प्रश्न नाही आहे, ते करणं हे किती अवघड आहे, हे नियोजन करणं फार सोपं नाही आहे. लोकांचा फार सहकार लागतो यामध्ये आणि ह्या कार्यक्रमाला लोक सहकार निश्चित करतातच. चांगल्या कामाला लोक नेहमीच पाठीशी असतात. हे सर्व प्रसन्न जगताप आणि ह्या लोकांच्या ह्याच्यामुळे शक्य झालेलं आहे. ते प्रसन्न जगताप साहेबांनी जे केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. असे नगरसेवक या भागात आम्हाला मिळाले याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आम्ही स्वतःलाही धन्यवाद समजतो की या लोकांचे कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाले.
मी प्रणोती प्रफुल्ल जगताप. आज हे रामायण गीत कार्यक्रम गेले 2 दिवसांपासून चालू आहे सन सिटीच्या इथे. एक सनातन धर्माला पुढे नेण्यासाठी हा कार्यक्रम केला गेलेला आहे. श्री प्रसन्न दादा जगताप व त्यांचा मित्र परिवार व श्री स्वामी बॅग्स यांच्यातर्फे राम तुळशीचं वाटप करण्यात देखील आलेलं आहे इथं.